नरेपूल आंदोलन, नरेगाव गावकरी आंदोलन, गावकरी आंदोलन.
नरेवासीय आणि या भागात राहिलेल्या सर्व बंधू भगिनींचं मी या ठिकाणी स्वागत करतो. या हायवे ऑथॉरिटी सर्व्हिसेस, आपलं प्रशासन, त्याच्यानंतर सार्वजनिक रस्ते बांधकाम हा विभाग, या सर्वांनी एकमेकांशी सहकार्य करून, समन्वय साधून.
आम्ही सर्वांचे आभार मानतो, तसेच पोलीस प्रशासनाचे देखील आभार मानतो. त्याचप्रमाणे आम्ही सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया असेल किंवा नवले पूल परिसरातील इतर जी गावं आहेत त्या ठिकाणी जे सहभागी झाले त्या सर्वांचा आम्ही आभार मानतो. आणि हा मोर्चा इथे थांबला आणि समारोप हा प्रसादाने होईल आणि त्यानंतर आपण सर्वांनी रक्तदान करायचं आहे.
सगळे लोक एकत्र या, त्याला कमी दिसतात, पंचवीस.
मीडियाच्या फोटो.